नमस्कार, AADESH JANATECHA न्यूज चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. कोल्हापूर महानगरपालिकेचे अग्निशमन दलात फायरमॅन पदावर कार्यरत असणारे भगवान शिंगाडे, वय वर्ष अठ्ठावन्न, हे आपली नोकरी सांभाळून समाज उपयोगी उपक्रमात योगदान देत असतात आणि याचाच भाग म्हणून येत्या चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी श्री भगवान शिंगाडे विविध सामाजिक संदेश जसे की पर्यावरण वाचवा, प्रदूषण रोखा, प्लास्टिकचा वापर टाळा, जलजंगल जमीन जमीन बचाव, बेटी बचाव बेटी पढाव यासारखे विविध संदेश प्रसार करण्यासाठी हा प्रवास करणार आहेत. त्यांच्या प्रवासाची सुरुवात सायबर महाविद्यालयाच्या दिनकरराव शिंदे समाजकार्य विभागाच्या विद्यार्थी आणि प्राध्यापकांच्या उपस्थितीत मार्गस्थ होणार असून या कामी त्यांना महापालिकेच्या रिपीट या कामी त्यांना महानगरपालिकेच्या आयुक्त के मंजू लक्ष्मी आणि इतर प्रशासकीय यंत्रणेची आणि ऑल इंडिया आदिवासी एम्प्लॉईज फेडरेशन यांचे मार्गदर्शन आणि पाठबळ मिळाले आहे. नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा AADESH JANATECHA न्यूज चॅनेल. लाईक करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा, सबस्क्राईब करा.